कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
अलिबाग तालुक्यातील किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सातिर्जे, बोंबटकरपाडा, कातळपाडा आदी गावांकडे जाणाऱ्या रस्त्यावरती असलेला पूल हा शेवटची घटका मोजत आहे. याबाबत किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी शासनाने याची दखल घेऊन सदर पूल हा नवीन पूल लवकरात लवकर उभारावा अशी मागणी केली आहे.
तुम्ही पाहत असाल, हा जो चोंढी पुलाच्या इथून जो रस्ता येतो सातीचे साईडला जाणारा, म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत किहीम हद्दीतील आमची शेवटची हद्द आहे. ह्या साईडचा हा जो जातो पूल आहे तो जोड रस्ता म्हणून सातिर्जे पुलाला जोडला जातो आणि हा पूल अत्यंत याच्या म्हणजे पडण्यासाठीच आता आलेला आहे. याच्यावरनं केव्हाही कधी तो पूल पडू शकतो आणि अपघात होऊ शकतो, कारण की गेले कित्येक वर्ष हा दोन्ही ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत किहीम सातिर्जे असं जोडणारा पूल आहे आणि याच्यावरनं नेहमीच वर्दळ असते. शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा इतर राहणारे सगळे ग्रामस्थ आहेत, तुमचं बोंबटकरपाडा, सातिर्जे, कातळपाडा ही सगळी जी लोकं आहेत ती ह्याच रस्त्याचा वापर करत असतात, शिवाय शालेय विद्यार्थी वापर करत असतात. तर सदरचा पूल हा निकृष्ट झाला असून तो केव्हाही पडेल. तर माझी शासनाच्या दप्तरी विनंती आहे की लवकरात लवकर मान्य जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून हा पुलाचं काम पावसाळ्याच्या पूर्ण करावं, कारण की जेव्हा भरती ओटीचं पाणी जेव्हा जमतं त्यावेळी ह्या पुलाच्या वरून देखील पाणी जातं, त्यामुळे ह्या पुलाची उंची देखील वाढवावी लागेल. त्यानंतर आर्थिक तरतूदसुद्धा मोठी करावी लागेल, जेणेकरून हा मोठा ब्रिज तयार झाला तर याचा दोन्ही गाड्या एका वेळी जातील, मोठमोठ्या गाड्या दोन्ही वेळा एका वेळी ये जा करतील, अशा पद्धतीचा मोठ्या स्वरूपात त्यांनी बनवला पाहिजे, जेणेकरून ह्या आमच्या सर्व हद्दीतील ग्रामस्थांचा हा प्रश्न मार्गी लागेल.